आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण शेवगा, भेंडी, सोयाबीन, मोसंबी आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील शेवग्याची आवक पुन्हा काहीशी कमी झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने शेवगा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं, त्यामुळे शेवगाचा तोडाही कमी होत असल्याचं शेतकरी सांगतायत. शेवग्याची बाजारातील आवक कमी असली तरी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शेवग्याला चांगली मागणी आहे. याचा आधार शेवग्याच्या दराला मिळतोय. सध्या बाजारात शेवग्याला प्रति क्विंटल सरासरी 3500 ते 4000 रुपये दर मिळतोय. पुढील काळात शेवग्याची आवक जास्त वाढण्याची शक्यता कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात भेंडीला चांगला उठाव आहे. भेंडीची आवक मात्र मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतायत. भेंडी पिकाला मागील 15 दिवसांमध्ये झालेल्या पावसाचा फटका बसतोय, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. सध्या भेंडीला प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये दर मिळतोय. भेंडीची आवक राज्यातील पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर बाजारातच काहीशी अधिक दिसते. इतर बाजारांमध्ये आवक 100 क्विंटलपेक्षा कमीच आहे. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे भेंडीचे दर आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून हरभऱ्याच्या दरात नरमाई आली आहे. नाफेड खरेदी केलेला हरभरा विकतोय, तसंच आयात हरभऱ्याचा स्टॉकही चांगला आहे, त्यामुळे दरावर दबाव असल्याचं अभ्यासकांचं मत आहे. पुढे सणासुदीच्या काळात हरभऱ्याला चांगली मागणी राहील, त्यामुळे दराला आधार आहे. सध्या हरभरा प्रति क्विंटल सरासरी 5300 ते 5700 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभऱ्याला मागणी येत असली तरी देशात पुरवठा चांगला आहे, त्यामुळे हरभरा दरात फार सुधारणा होण्याची शक्यता कमी आहे. मात्र दरात सध्या तरी मोठी घसरण दिसत नाहीये, असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मोसंबीच्या दरात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून येते. पावसामुळे मराठवाड्यातील मोसंबी पिकाला मोठा फटका बसला, परिणामी पिकाची गुणवत्ता कमी झाली आहे. बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी आहे, त्यामुळे या मालाला चांगला भाव मिळतोय, तर कमी प्रतीच्या मालाचे भाव कमी झालेत. सध्या गुणवत्तेच्या मालाला प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 5000 रुपये दर मिळतोय, तर कमी प्रतीच्या मालाला 1500 ते 2000 रुपये दर मिळतोय. मागील 3 दिवसांमध्ये पुन्हा मोसंबी उत्पादक पट्ट्यात पाऊस पडतोय, त्यामुळे पुढील काळात बाजारातील मोसंबीची आवक काहीशी कमी राहू शकते असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात सध्या सोयाबीनची आवक कमीच आहे, त्यातही शेतकऱ्यांचा माल बाजारात नगण्य आहे. तरीही सोयाबीनच्या भावावर दबाव वाढला. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव आज 100 ते 150 रुपयांनी कमी केले. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव प्रति क्विंटल 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान होते. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात नव्या मालाची आवक सुरू होईल, परंतु यंदा देशात सोयाबीनची लागवड कमी झाली आणि पिकाचं नुकसानही होत आहे, त्यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. याचा आधार सोयाबीनच्या दराला मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.